नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. ऊन इतकं कडक पडायला लागलेलं आहे, म्हणजे जवळजवळ उन्हाळा चालू झालेला आहे आपल्याकडे. रात्री मग रात्रीचं टेम्परेचर थोडंसं कमी आहे अजून, रात्री आणि पहाटे थंडी वाजते, परंतु दिवसभर कडक ऊन आहे. आणि उन्हाळा आला म्हणजे आपला चिनी गुलाबाचा सीझन आला असं समजायचं. उन्हाळ्यामध्ये चिनी गुलाबाला अगदी भरपूर फुलं लागतात, पण आपण जर त्याची थोडीशी काळजी घेतली तर मग आपल्याकडं फुलांचं प्रमाण अजून वाढेल. तर असे भरपूर फुलं येण्यासाठी त्याची काय काळजी घ्यायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर आता ह्या चिनी गुलाबाच्या कुंड्या बघा, थंडीमध्ये ह्या झाडांना अजिबात फुलं येत नाही, त्यामुळं काय होतं आपलं थोडंसं दुर्लक्ष होतं ह्या झाडांकडं. आणि ह्या कुंड्या आपण कसं आपण थोडंसं एका बाजूला ठेवून देतो, मग ते असे वेडेवाकडे झाडं वाढतात. आणि काहींच्या तर बघा पूर्ण काड्या वगैरे वाळून जातात बघा सकाळी म्हणजे वरच्या. माझ्या झाडांची कंडिशन बरी आहे आता सध्या, पण तरी असे फार वेडेवाकडे वाढलेले. तर आता मी सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, मला याच्या झा सगळ्या काड्यांची मी छाटणी करणार आहे. बऱ्यापैकी सगळे सगळे वेड्यावाकड्या वाढलेल्या फांद्या काढून टाकायच्या आहे सगळ्या. झाडं म्हणजे प्रुनिंगच होते त्याची एक प्रकारे, आणि त्याच्यामुळं काय होतं नवीन फुटवे यायला आपल्याला मदत होणार आहे. आता हे सगळं काढल्यानंतर आपण याची माती पण बदलायची आहे. हे बघा आता हे किती फांदे वाढलेले आहेत. आता हे असं काढून झाल्यानंतर आपल्याला याची कुंडी बदलण्यासाठी आपल्याला हे झाडं कुंडीतनं बाहेर काढायचे आणि नवीन माती तयार करायची आणि त्यात हे झाडं आपल्याला लावायचे. तर चिनी गुलाबाची माती तयार करताना एक गोष्ट तुम्ही लक नेहमी लक्षात ठेवायची का त्याच्यामध्ये आपल्याला वाळू भरपूर घालायची. चिनी गुलाबाच्या मातीचं कुंडीची पाण्याचा पूर्ण निचरा झाला पाहिजे, माती कुंडीमध्ये साठता कामा नये, नाहीतर मग त्या झाडाला फुलं येत नाही हो, आणि किंवा खराब पण होऊ शकतात ना मुळ्या सडून त्याच्या झाडं आपली. त्याच्यासाठी अगदी भुसभुशीत अशी माती तयार करायची. तर वाळू खूप वापरायची ह्याच्या कुंड्यांमध्ये. तुम्ही जवळजवळ शंभर टक्क्यामध्ये वीस टक्के तरी त्याच्यामध्ये वाळू वापरा, तीस टक्के खत घाला आणि पन्नास टक्के माती घ्या. अशा प्रकारे त्याची माती तयार करायची. आता हे कुंडीतनं झाडं बाहेर काढायची आणि त्याची काही माती आपल्याला कमी करायची, म्हणजे नवीन माती त्या कुंड्यांमध्ये बसेल ना. ते बघा असं जवळजवळ निम्मा भाग मी काढून टाकते त्याचा. चिनी गुलाबाच्या मुळ्या फार खोल जात नाही, अगदी वरच्यावर असतं, त्यामुळे त्याला फार खोल कुंडीची गरज नसते. अगदी छोट्याशा याच्यामध्ये जरी तुम्ही लावलं ना, साधं नारळाच्या करवंटीत जरी तुम्ही लावून बघा दोन तीन काड्या, एवढ्या छान त्याला फुलं येतात. आता ही एकदम चांगली भुसभुशीत माती तयार केलेली आहे मी. तर त्या नेहमीप्रमाणे माझी तुम्ही बघत असाल, माझी व्हिडिओ बघत असाल तर कुंडी भरण्याची पद्धत की आधी विटांचे तुकडे टाकते, त्याच्यानंतर थोडासा वाळलेला पालापाचोळा टाकते आणि त्याच्यावर माती टाकायची. आता मी थोडीशी जुनी माती पण इथे वापरली आहे आणि ही सगळी खतमिश्रित माती घेतलेली आहे.
मी इथे आता ही माती तयार करताना गांडूळ खत वापरलेलं आहे, माझ्याकडे गांडूळ खत होतं तर. आणि मग परत आता हे जे काड्या निघालेल्या आहेत ना आपले, हे हे सगळं लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे लावल्यानंतर याला एक खत आहे, त्या खताचं पाणी मी केलेलं आहे, ते तुम्हाला सांगेलच पुढे कळेल, तर ते घालायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या झाडाची वाढ चांगली होईल. आणि कु एक गोष्ट लक्षात ठेवायची, चिनी गुलाबाला तुम्ही एक वेळ खत नका देऊ, पण त्याला ऊन भरपूर मिळालं पाहिजे. त्यामुळं चिनी गुलाबाच्या कुंड्या अशा ठिकाणी ठेवायच्या जिथे त्याला दिवसातलं सहा ते सात तास ऊन, कमीत कमी सहा तास तरी ऊन त्याला मिळालंच पाहिजे, म्हणजे मग फुलांची संख्या भरपूर वाढते. दोन तीन तास जरी ऊन मिळालं तरी त्याला फुलं येतात बरं का, पण फुलांचं प्रमाण कमी असतं. पण आपण इथे काय चर्चा करतोय, आपल्याला फुलं भरपूर घ्यायची, त्याच्यासाठी काय करायचं, तर त्याच्यासाठी भरपूर ऊन कुंड्यांना मिळालं पाहिजे आणि वेळोवेळी त्याला आपल्याला खतं द्यायची आहेत. तर आता आज लावल्याबरोबर पण आपण जे हे खत घालणार आहोत ना त्याला, लिक्विड खत, हे मी शेणखत पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे. तर शेणखतामध्ये नायट्रोजन भरपूर प्रमाणामध्ये असतं. आणि आता आपल्याला झाडाची वाढ करून घ्यायची आहे. सध्या लगेच तर काही फुलं येणार नाही त्याला, एक महिना लागणार त्याला फुलं यायला. तर अशा प्रकारे हे खत आपल्याला घालायचं आहे आणि कुंड्या दोन तीन दिवस सावलीमध्ये ठेवून नंतर उन्हात ठेवायच्या आहेत त्या कुंड्या लगेच त्याला. आता याच्यानंतर हे पंधरा दिवसाचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवणार आहे याच्यानंतर. आता बघा हे पंधरा दिवस झालेले आहेत आणि बघा किती छान वाढ झालेली आहे कुंड्यांची, काड्या चांगल्या वाढलेल्या आहेत. आणि मग आता ह्याला पंधरा दिवसांनी परत आपल्याला काहीतरी लिक्विड खत द्यायचं आहे. कधी तुम्ही त्याला कांद्याच्या साली पाण्यात भिजवून ते द्या, कधी केळीच्या साली भिजवून द्या. आता याला लावून जवळजवळ मला महिना झालेला आहे, सव्वीस सत्तावीस दिवस झालेले आहेत. आणि बघा कुंड्या अशा पूर्ण भरलेल्या आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, दर पंधरा दिवसाला आपल्याला याला खत घालायचं आहे. दहा दिवसाला म्हट चा घातलं तरी चालेल. तुम्ही जर डी ए पी वापरत असाल तर तुम्ही डी ए पीचे दाणे भिजत घालून ते पाणी घालू शकता, एन पी के घालू शकता, कधी फवारा करू शकता, सीवीड एक्स्ट्रॅक्ट असेल तुमच्याकडे त्याचा फवारा करा. असे वेगवेगळे खतं घाला आणि भरपूर ऊन दाखवा कुंडीला, म्हणजे तुमची चिनी चिनी गुलाबाची कुंडी अगदी भरून जाईल. तर फटाफट हे काम करून घ्या. फेब्रुवारी संपायच्या आत म्हणजे मार्चमध्ये तुमच्या झाडावर तुम्हाला भरपूर फुलं मिळतील. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. ही माहितीची कदाचित तुमच्या कोणाला ओळखीच्यांमध्ये वगैरे गरज असू शकते, त्यासाठी नक्की शेअर करा. Thank you.